माझं नाव शोएब खुरेशी. नंबर 8007767848. 25 बकरे आणले होते. आता यातले काय 7-8 बकरे वाचलेत. हे आपल्याकडे 2000, 2500, 3000 असे भावाचे बकरे असतात. आपल्या पुण्यावरून आणलेत. आपलं 15 वर्ष झाले व्यापारामध्ये. आपल्याकडे पाळणाऱ्या बिडणाऱ्या सगळ्यांना बकरे देत असतो, जातवण पण असतो. कोणाचा शेतकऱ्याचा माल विकायचा असेल तर ते पण घेतो आपण फोन केल्यावर. पुण्याच्या तालुक्यात 50 किलोमीटर अंतरावर असतं तर आपण जाऊन घेऊन येतो त्यांच्याकडनं माल. ठीक आहे, धन्यवाद सर. सगळं आपले चाकण गुरुवारी लोणंद, शुक्रवारी यवत, मंगळवारी कुंजरवाडी असं बाजार आठवड्याचे असतात. सोमवारी तळेगावचा बाजार असतो. सगळे बाजारला मी असतो. तळेगाव, तळेगाव हां असतो ना, सांगितलं ना. अरे एवढेच झालेले मोठे इकले सकाळी. हे एवढं झाले 8-10 वगैरे 2000 2500च्या दामातले आहे. पाळणाऱ्याला पण पाहिजे असेल तर शेतकऱ्याला आपण देत जाऊ फोन केल्यावर. हां, नंबर दिला आपला, फोन करा पाहिजे. हा घेतो ना, फोन केला ना तर 50 किलोच्या अंतरावरती आपण जाऊन त्यांच्या घरी काय पण असेल ते घेईन आपण. शेळ्या, बोकडं, करडं सगळे घेतो आपण, मेंढरं पण घेतो. ठीक आहे, thank you sir.